हाय अतुल दादा, जय मल्हार. आणि कदम दादा, तुम्हीही वाईट नाही पण चांगलं बोला. साई, तुला बहुतेक मी खोटंच वाटते म्हणून अगोदरच बोललो. भंडारी दादा, अंगात देव उठताय का तुम्हाला, का भूत झपटलाय तेच कळेना की आम्हाला. का मुद्दाम करत आहे तुम्ही? व सीमाताई, झाला का स्वयंपाक? हाय. हसा हसा हसा. जो लेडीला तिडवे प्रश्न करणार त्यांना मी बोलणार, मग तो कोणीही असो. बरोबर आहे सीमा, मस्त बोल तू. Good night, good night. या आपली ओळख द्यावा. रिअल I D नाही येऊन आपली ओळख द्यावा. असं दुसरं I D घेऊन आल्यावर माझं पण डोकं सटकतंय. खोटं कोण ते मलाही समजते. हो का? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. चला बाय सर्वांना, सर्वांना बाय. चला आता लाईव्ह बंद करते मी, बर का. बाय बाय सीमाताई, बाय सीमा, बाय सगळ्यांना बाय. फेक I D एवढेच उद्योग आहेत लाईव्ह खराब करायची. आले मी पण, मी चालले, बाय संतूर. पण मी चाललं ना सीमाताई, उगीच माझं सीमा शांत आता.
मी चाललं सीमाताई. आज बहुतेक ज्योतीला एक चपाती जास्त संपणार आहे ओरडून ओरडून. भुका लागलाय मला. हो ना? हो, मला भुका लागलाय. भंडारी दादा शांत का तो असं का बोलतला? अगं ज्योती, फोन आला होता ग. हो का? जय मल्हार पाहुणे, जय मल्हार, जय मल्हार पाहुणा. झाला का जेवण पाहुणे? चहा झाला का पाहुणा? चहा कवाच झालाय, सहाला चहा झालाय, साडेपाच सहाला चहा झालाय बरं का. आता जेवणाचा टाइम आहे पाहुणा. ते काही सोड, नको बोलू आता, काही सोड. जेवण झालं का माझं आत्ताच? जेवण झालं माझं आत्ताच. बर बर पाहुणा. <laughs> मग मला चहा विचारतोय तू? <laughs> तू जेवून मला चहा विचारतोय पाहुणा. काय झालं सीमा? जाऊ दे, विषय बंद कर, जाऊ दे बाय. आज लाईव्ह माझं पूर्ण एक तासाची लाईव्ह भांडणात गेली बघ माझं.